आपल्या घरात कोणकोणते चित्र असावे, कुठल्या दिशेला कोणतं चित्र लावायचं आहे किंवा चित्र लावावे का नाही लावावे. आपल्या घरात सर्वप्रथम मित्रांनो जे मरीत व्यक्ती असतात त्यांचा कुठल्याही प्रकारे कुठलाही चित्र नसावं, कारण की ती निगेटिव्ह ऊर्जा असते. आता तुम्ही म्हणता माझे वडील होते, माझे आई होते, मग आम्ही त्यांचे फोटो लावायचे नाही का? मित्रांनो, जे आपलं हिंदू सनातन शास्त्र आहे त्यानुसार चित्र जी परंपरा आहे ती आता जो फोटोचा आविष्कार झाला त्यानंतर जे फोटो आहे तो प्रकार निघाला. आता फोटोवरती बरेचसे तांत्रिक प्रयोग पण केले जातात, परंतु हे खोटं आहे मित्रांनो. जे आपल्या घरात निगेटिव्ह ऊर्जा निर्माण करणाऱ्या वस्तू असतात त्यांना शक्यतो बैठक रूममध्ये लावायचं नाही. तुम्हाला आईवडिलांचा फोटो लावायचा असेल तर तो तुमच्या कक्ष म्हणजे बेडरूममध्ये असला तरी चालेल किंवा सेपरेट रूम असला तरी चालेल, पण शक्यतो टाळायचा. ज्या दिवशी पितृपूजा आहे, पितृअमावस्या आहे, त्या दिवशी अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण हा फोटो, हा चित्र लावू शकतो. ज्यांच्या घरात कायम वाद, कायम दुखणं चालू आहे, कायम कुठल्या ना कुठल्या गोष्टीमुळे अडचणी येतात, त्यांनी पितरांचा फोटो शक्यतो लावायचा टाळायचा. मग तुम्ही म्हणता संत शिरोमणींचे फोटो पण लावायचे नाही. बघा, प्रत्येक जागी एक विशिष्ट महत्व आहे. आपण आपल्या घराला कधीच मंदिर करू शकत नाही, कारण की मंदिराचं स्थान ते मंदिराचं स्थान असतं. जी देवाची शोभा एखाद्या मंदिरात असते ती एखाद्या घरात कधीच नसते, कारण की त्या घरात व्यक्तिक जे असतं ते एखाद्याचा प्रपंच चालू असतो आणि प्रपंचात एखाद्या भगवंत ऊर्जेचा जर त्याच्यात हस्तक्षेप झाला तर असलेल्या गोष्टी देखील नाहीशा होतात. म्हणून आपण मंदिरात ज्या मूर्त्या तीन फुटाच्या, पाच फुटाच्या, दहा फुटाच्या बसवतो त्या आपल्या घरात टाक स्वरूपात आपण ठेवतो. त्याचबरोबर पितरांचा टाक देखील असतो, तो देखील देवघरात ठेवायचा नाही. हे जे विजय मुहूर्त आहेत, अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूजा करू शकता आणि पितृपक्षात ज्या दिवशी तुम्हाला पितृ पंधरवड्यात सेवा करायची आहे त्या दिवशी तुम्ही ही सेवा करू शकता. ओमकार.